या माऊली शब्दाचा अर्थ तुम्हाला मी सांगतो बघा. मा म्हणजे मानवता, बर का. मा म्हणजे मानवता, उ म्हणजे उदारता आणि ली म्हणजे लीनता. हे ज्यांच्याकडे आहे त्यांना माऊली असे म्हणतात. विठाला विठाला. हो, असे ज्ञानोबा आहे नामाचं महात्म्य सांगतात, भक्तीचं महात्म्य सांगतात. ज्ञानोबारायांना एकदा नामदेव महाराजांची संगती लागली. कशी लागली बघा. ज्ञानेश्वर महाराजांनी देवाकडे इच्छा प्रकट केली, पांडुरंगाकडे, देवा मला तीर्थयात्रा करण्याकरता जायचे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, देवा परंतु माझ्यासोबत नामदेव महाराजांना पाठवा. देव म्हणले ठीक आहे, घेऊन जा. घेऊन जा म्हणल्याच्या नंतर ही बातमी कळाली नामदेव महाराजांना. नामदेव महाराज महाराज नामदेव महाराजांची तळ्याची आई पाण्यालाच गेली. कुठं म्हणजे तळपायाच्या आग मस्ताकडे. त्यांना वाटलं तळ्याची आई कुठे गेली? अहो म्हणजे तळ्याची आई कुठे माहिती का? नामदेव आहे ना, कुठे गेली? <laughs> पाऱ्याला गेली. म्हणजे तळपायाच्या आग मस्ताकडे गेली. नामदेव महाराज थै थै करीतच आले, हे देवा, अरे आपलं परवाच काय ठरलं होतं, मी तुला सोडून कोणासोबत जाणार, आणि आज म्हणतोस ज्ञानेश्वर महाराज बरं का जाणार नाही. अरे नामा, मी तुला कोणाबरोबर पाठवायला लागलो हे तरी पहा ना. नाही म्हणले मी जाणार नाही देवा. अरे ज्ञानेश्वर महाराज आणि मी एकच आहोत. समजूत काढली नामदेव महाराजांची. ज्ञानेश्वर भगवान विष्णू. ज्ञानेश्वर महाराज कोणाचा अवतार आहेत?
महाविष्णूचा अवतार, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर.
महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार आणि सखा माझा ज्ञानेश्वर. देव म्हणतात नामदेव महाराजांना, ज्ञानेश्वर महाराज आणि मी एकच आहोत. देव म्हणे नाम्या पाहे ज्ञानदेव मीच आहे, तू आणि मी नाही तुझ्या ज्ञानदेव आत्मा माझा, मी एकच आहोत. अशी समजूत नामदेव महाराजांची काढली. नामदेव महाराज म्हणतात देवा मी जातो, पण माझी एक काय आट आहे. आता.